या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
आदिवासी भागात पोषण आहाराअभावी चिमुरड्यांचे प्रचंड हाल. बेमुदत संपावर गेलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी तात्काळ सेवेत रुजू व्हावं, अन्यथा त्यांच्या जागी प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची नेमणूक करण्याचे आदेश बालविकास प्रकल्प कार्यालयाने काढले आहेत. या निर्णयामुळे संतापलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सोमवारपासून महिला अस्मिता भवन मंचर कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. परिणामी पोषण आहाराअभावी चिमुकल्यांचे हाल होत आहेत. या आंदोलनासाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे उपाध्यक्ष निलेश दातखिळे, पुणे जिल्ह्याच्या अध्यक्ष सविंदरताई बोराडे, जिल्ह्याच्या कार्याध्यक्ष शारदाताई शिंदे, झुंबरताई लोंढे, सुनीता घोलप, विजय थोरात, विमल ढमाले आदींसह अंगणवाडी सेविका व मदतनीस मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
मुलांसाठी आम्हाला त्यांची बस शी सू सगळं काढावं लागतंय, तरी सुद्धा तुम्हाला लक्ष देता येत नाहीये. 5,000त काय होणार आहे? मुलांना आहार द्या, अंगणवाडी स्वच्छ करा. आमचा 9:30 ते 2:30 पर्यंत वेळ तिथं अंगणवाडीत जातोय आणि तरी सुद्धा तुम्हाला कळत नाहीये. आम्ही आज संपावर गेलो तर आम्हाला नोटीस काढली जातात, दडपशाहीचा कायदा केला जातो, आम्हाला अंगणवाड्यांच्या चाव्या मागितल्या जातात, जबरदस्तीने आहार शिजवा, हे करा ते करा. कोरोना काळात आमच्याकडून भरपूर कामं करून घेतली. आम्ही वाड्या वस्त्यांवर फिरत होतो, कोरोना काळचे रुग्ण शोधत होतो, आम्हाला किती वेळा मदत झाली नाही तरी सुद्धा आम्ही करतच होतो. एवढा काम करून सुद्धा तुमचं आमच्याकडे लक्ष नाहीये. आज आम्ही संप करतोय, 40 दिवस झाले तरी सरकारला जाग येत नाहीये. तर अशा वेळेस करायचं काय? आम्ही आमच्या न्याय हक्कासाठीच मागतोय. मानधन नको, वेतन हवे, ही आमची पहिली मेन मागणी आहे. एवढा निर्देशांक गेलाय याचा सगळा महागाई भत्ता वाढलाय, सगळं वाढलंय, सरकारी योजना सगळ्या येतात. ते तुम्ही महिला सक्षमीकरण म्हणताय, पण आज आम्ही एक महिला असून रडायची वेळ तुम्ही आमच्यावर आणलेली आहे. 40 दिवस होऊन सुद्धा जर तुम्हाला जाग येत नाहीये, आम्ही आज बोंबलतोय तुमच्या नावाने, अक्षरशः रडायची वेळ आणताय तुम्ही आमच्यावर, तर काय करणार आहे आम्ही? आज संप वगैरे काढताय, आज आम्हाला या हे करा ते करा दबाव आणला जातोय. आम्ही आज इथं सुद्धा 8 दिवस झाले येऊन बसतोय. मुंबईला महामोर्चा झाला, किती दैना झाली आमची. हा, सगळ्या मैदानावर महिला फिरत होत्या, आल्यावर अक्षरशः सगळ्या आजारी पडल्या. आज 1.5 महिना होऊन गेला, मानधन नाही, काही नाही, कशा याच्यावर चालायचं? मला 2 मुलं आहे, माझा मुलगा एक 12वीला आहे, त्याचं शिक्षण कसं करायचं? मी विधवा परित्यक्ता महिला असतात, 65 वर्ष झाले का तुम्ही रिटायरमेंट देता, 50,000 किंवा 1 लाख रुपये देता आणि बाजूला होता. त्या महिलांनी काय करायचं? त्यांनी त्यांचा खर्च कसा करायचा? त्यांचा उदरनिर्वाह नंतर काय करणार? 7 वर्ष एवढी तुमच्यासाठी सेवा करायची आम्ही लहान मुलांसाठी, आणि आता आमच्यावरच भीक मागण्याची वेळ येते. ह्या कुठला न्याय आहे? सरकारला तरी जाग येत नाही. माझं या वतीने असं सांगणं आहे की आमच्याकडे लवकरात लवकर लक्ष द्यावं आणि आमच्या मागण्या सगळ्या मंजूर कराव्या. पेन्शन, ग्रॅज्युटी आणि वेतन, मानधन नको, वेतनच हवे, मानधन नको, वेतनच हवे, ही आमची महत्वाची मागणी आहे आणि ह्याकडे सगळ्यांनी लक्ष द्यावं एवढंच मी सांगू इच्छिते. धन्यवाद.
मी शारदाताई शिंदे, संघटनेचे कार्याध्यक्ष आहे आणि तालुक्याचे अध्यक्ष आहे. आम्ही 4 डिसेंबर पासून संप केलेला आहे. 4 डिसेंबर पासून आम्ही संपावर आहोत. आम्हाला पेन्शन पाहिजे, ग्रॅज्युटी पाहिजे, एकदा रिटायर झाल्यावर पगाराच्या निम्मी पेन्शन दिली पाहिजे, कारण याच्यात विधवा आहेत, परित्यक्ता आहे आणि एकदा रिटायर झाल्यावर त्या महिला जाणार कुठं? त्यांना मुलं नाही, बाळं नाही, कुणीच नाही आणि मग त्यांचा उदरनिर्वाह कशावर होणार? आम्ही या सरकारला किती हजार वेळा निवेदनं दिल्यात, हजार वेळा हे केले तरी या सरकारला काही जाग येत नाही. आमच्या महिलांनी जायचं कुठं? एखादीला जर आजार झाला, हे झालं तर तिने पैसे आणायचे कुठून? शेवटी माझी महिला वरती जाती, वर वर जाईपर्यंत या सरकारला जाग नाही. आणि आता आम्ही मोर्चाला गेलो, माझ्या 2-3 महिला त्याच्यात गेल्या, पण तरी या सरकारला जाग नाही आलेली आहे. गेंड्याच्या कातड्याचं सरकार आहे हे. या सरकारला किती पण आम्ही विनू विनू सांगतोय, आमच्या महिला फार रडतात, हे होत आहेत, तरी या महिला सरकारला काही जाग येत नाही. तरी या सरकारने आम्हाला 26,000 रुपये वेतन द्यावे आणि पगाराच्या नेहमी पेन्शन द्यावे आणि ग्रॅज्युटी जे काय आहे आमची ती आम्हाला लागू करावी. ह्या सरकारने ग्रॅज्युटी आणि पेन्शन देऊ म्हणून सांगितलं आणि आतापर्यंत वर्ष झाले आम्हाला, आमचं GR निघून पण यांनी आम्हाला वर्ष झाले तरी आमचं नुसतं फसवाफसवीचं, लहान मुलाला आपण कसं फसवतो तसं ह्या सरकारचं चाललंय. हे सरकार आम्हाला फसवीत आहे.
News reporter Sameer Gorde, Aaj 24 Taas, Manchar.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.